उसाला एक रकमी एफ आर पी देण्यासाठी न्यायालयामध्ये संघर्ष करून शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल मिळवल्याबद्दल टाकळीमिया इथे माजी खासदार राजू शेट्टी यांचा नागरी सत्कार करण्यात आला. दरम्यान साखर कारखान्यांमध्ये उसाचं वजन, साखरेचा उतारा यामध्ये खुलेआम चोऱ्या केल्या जात आहेत, ते रोखण्यासाठी देखील आधुनिक तंत्रज्ञान आणावं असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलंय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेतामध्ये ए आय तंत्रज्ञान जरूर आणा, परंतु साखर कारखान्यांमध्ये ऊसाचं वजन, साखरेचा उतारा यामध्ये खुलेआम चोऱ्या केल्या जात आहेत, ते रोखण्यासाठी सुद्धा आधुनिक तंत्रज्ञान आणावं असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलंय. ऊसाला एक रकमी एफ आर पी देण्यासाठी न्यायालयामध्ये संघर्ष करून शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल मिळवल्याबद्दल टाकळीमिया इथे नागरी सत्कार प्रसंगी माजी खासदार शेट्टी बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर संजय कुलकर्णी हे होते. स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे तसेच उद्योजक केशव शिंदे, प्रकाश देठे, शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, कारखाना बचाव कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ तसेच सरपंच लीलावती गायकवाड, उपसरपंच राहुल करपे, संजय पोटे, ज्ञानदेव निमसे तसेच बाळासाहेब जाधव आदी या ठिकाणी उपस्थित होते. शेट्टी पुढे म्हणालेत की महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय झाला. त्यामध्ये कारखान्याचा हंगाम संपल्यानंतर ऊसाची रिकव्हरी किती लागली हे तपासून ऊसाची एफ आर पी ठरवली जाईल असा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या ऊसाच्या एफ आर पीचे तुकडे करण्यासाठी काढलेली ही पळवाट होती. त्याला मदत करणारं सरकार होतं, कारण सरकारमध्ये कारखानदार जाऊन बसले होते. हा शासन निर्णय बेकायदेशीर आहे, शेतकऱ्यांवरती अन्याय करणारा आहे, तो कायदा रद्द करण्यात यावा अशी विनंती केली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री ठाकरे यांना कोर्टामध्ये खेचण्याचा इशारा देण्यात आला.
मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी एक रुपयाही न घेता माझी केस घेतली आहे, परंतु याचिकेवरती सुनवाई होत नव्हती. न्यायालयाला कर्तव्याची जाणीव व्हावी यासाठी सर्वोच्च न्यायालयाला खरमरीत पत्र लिहिलंय. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना ऊसाची एफ आर पी वेळेवरती एक रकमेची मिळत नाहीये. या याचिकेवरती कोणत्याही न्यायाधीशाला अर्जन्सी वाटत नाही, तर देशामधील सर्व न्यायाधीशांना फक्त सहा महिने वेतन प्रत्येक महिन्याला तीन तुकडे करून द्या, म्हणजे शेतकऱ्यांची अर्जन्सी समजेल. त्यानंतर न्यायालय खडबडून जागं झालंय. सलग दोन आठवडे याचिकेवरती सुनवाई झाली. मागील महिन्यात सतरा मार्च रोजी निकाल लागलाय. राज्य सरकार साखर संघाच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल लागलाय. त्यावरती एकोणावीस मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखल करण्यात आलाय. शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी द्यावीच लागेल असं शेट्टी यांनी म्हटलंय. तर रवींद्र मोरे म्हणालेत की ऊसाचं पेमेंट मागे ठेवणारा पुढारी शेतकऱ्यांचं रक्त शोषत आहे, त्याचा सत्कार करू नये, त्यांना पायामधल्या वाहनानं तुडवावं. आमचा तनपुरे साखर कारखाना ज्यांनी बंद पाडला तेच आता निवडणूक लागल्यानं कामधेनू वाचवायची म्हणत आहेत. शेतकरी पारतंत्र्यामध्ये आहेत, शेतमालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. मी सुद्धा शेतकऱ्यांसाठी भगतसिंग राजगुरू होऊ शकतो असं त्यांनी म्हटलंय.
स्थिती नाही. आता तुम्हाला हे सांगावं लागेल, आज जसा माढ्यामध्ये शंभूराजे देसाईंना शेतकऱ्यांनी विचारलं तुमच्या कर्जमाफीचं काय झालं, दोन दिवसापूर्वी अमरावतीला जसा शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीसांना विचारलं कर्जमाफीचं काय झालं, तसा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या तिन्ही पक्षाचे मंत्री कुणी गेले तरी सुद्धा त्यांना शेतकऱ्यांनी जा विचारला पाहिजे. आम्हाला फसवून आमची मतं घेतली, आता सात बारा कोरा कधी करता हे सांगा, हा जा विचारला पाहिजे. वेळ प्रसंगी त्यांना तोडवून हाणलं पाहिजे, त्याशिवाय सात बारा तुमचा कोरा होणार नाही हे लक्षात ठेवा. फसवलंय तुम्हाला त्यांनी, नाहीतर मग त्यांनी इमानदारीनं सर शेतकऱ्याचा सात बारा कोरा करावा. बाकीचा आम्हाला माहित नाही, पैसे नाही त्यांच्याकडे. मी आजच एक जाहिरात वाचली पेपरमध्ये, राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक तुमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पुढच्या काहीतरी पंधरा दिवसानं एक मंत्रिमंडळाची बैठक काहीतरी चौंडीला काही कुठेतरी होणार आहे आणि त्यासाठी एक दिवसासाठी म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीची व्यवस्था करायला दीडशे कोटीचं टेंडर सार्वजनिक बांधकाम खात्यानं जाहीर केलेलं आहे. दीडशे कोटी एक दिवसाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी. अरे तिथं परभणीचा संजय जाधव नावाचा शेतकरी दीड लाखाचं कर्ज होतं त्याचं, ते फेडता येत नाही म्हणून त्यांना आत्महत्या केली.
त्यानं सकाळी आत्महत्या केली, संध्याकाळी त्याच्या बायकोनं आत्महत्या केली. ती सात महिन्याची गरोदर होती, पोटातलं सात महिन्याचं मूल सुद्धा गेलं. जरा लाजा वाटल्या पाहिजेत. अरे दीड महिने दीड लाखासाठी एक माणूस मरतोय तिकडं, आणि एक दिवसाचा मंत्रिमंडळाची बैठक किती दोन तीन तास येतील ते, दोन तीन तासासाठी दीड दीडशे कोटी रुपये तुम्ही खर्च करायला लागलेला. लाजा नाही का वाटत त्यांना? तिकडं सुनील तटकरेंच्या घरामध्ये देशाच्या गृहमंत्र्याला जायचं होतं आमरस खायला, मोदक खायला. एक वाटी आमरस, आता तेवढा मोठा माणूस एक वाटीच खाल्ला असेल असं माझा अंदाज आहे. एक वाटी आमरस आणि एक मोदक खायला रायगड पासनं सुतारवाडीपर्यंत जायला वीस किलोमीटरचा प्रवास त्याला काय पेलत नव्हता, ऊन भयानक होतं, म्हणून हेलिकॉप्टरनं जायचं ठरवलं. आणि त्या सुतारवाडीला दीड कोटी रुपये खर्च करून फक्त पंधरा मिनिटासाठी अमित शहा येणार होते, तर दीड कोटी खर्च करून हेलिपॅड बांधलं. ह्यासाठी तुमच्या तुमच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला यांच्याकडे पैसे नसतील तर यांना तुडवलं पाहिजे काय नको? तुम्हीच ठरवा आता, यांना तुडवून तुडवून आणला पाहिजे काय कसा आणला पाहिजे हे तुम्ही ठरवा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.